विटा तालुक्यातील साळशिंगे विटा रस्त्यावर सिमेंट पाईप कारखान्याजवळ आज दुपारी एका भरधाव इनोव्हा गाडीने पलटी खाल्ल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. या अपघातात वाहनाचे मोठे नुकसान झाले असून विटा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात निष्काळजीपणे आणि वेगवान वाहन चालवण्यामुळे घडला असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले. घटनेची सविस्तर माहिती अशी, आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मौजे गारडी गावच्या हद्दीत साळशिंगे विटा रस्त्यावर ही दुर्घटना घडली. आरोपी इंद्रजित विजय गोतपागर, वय 27, राहणार साळशिंगे, तालुका खानापूर, हा इनोव्हा चारचाकी गाडी चालवत होता. पोलिसांच्या नोंदीनुसार इंद्रजितने गाडी भरधाव वेगाने आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून चालवली. परिणामी गाडीने अचानक पलटी खाल्ली आणि रस्त्यावर उलटली. ह्या अपघातात गाडीतील साक्षीदार सुशांत महेंद्र कांबळे हा गंभीर जखमी झाला, तर चालक इंद्रजितचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की वाहनाचे मोठे नुकसान झाले असून जखमी सुशांतला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकरणी फिर्यादी रोहित रमेश वायदंडे, राहणार भवानीमाळ, विटा याने स्वतः विटा पोलीस ठाण्यात स्वतः हजर राहून तक्रार नोंदवली. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस हवालदार पठाण यांनी प्राथमिक नोंद घेतली, तर उपनिरीक्षक कवठेकर यांनी तपास सुरू केला आहे. घटनास्थळाला पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी भेट देऊन पाहणी केली. पोलीस निरीक्षक फडतरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाशी कोणत्याही राजकीय पक्षाचा संबंध नाही. आरोपीचा पूर्व अभिलेख किंवा संघटित गुन्हेगाराशी काहीही संबंध नाही. जनतेमध्ये कोणतीही प्रतिक्रिया उमटली नाही आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाही. सदर हद्दीत शांतता असून आम्ही लक्ष ठेवून आहोत, असे फडतरे यांनी सांगितले. Prashant Kamble, Agrani news, Vita.